भारतीय संविधान लोकमहोत्सवाचे आयोजन 10 ऑगस्ट 2025 रोजी BS4 या सामाजिक संघटनेतर्फे नाशिकमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, जिथे भारतीय संविधान हा मुख्य आकर्षणाचा विषय ठरला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री Mogal Jadhav, माजी विशेषाधिकारी, इतिहास व नागरिकशास्त्र पाठ्यपुस्तक मंडळ, पुणे यांच्यामार्फत केले गेले. त्याचबरोबर विशेष अतिथी डॉक्टर राजेंद्र हिवाळे, माननीय नंदकिशोर साळवे, त्याचबरोबर वक्तागण डॉक्टर सुनील कनकटे, माननीय महादेव खुडे, अध्यक्षता हिम्मत वैद्य, संचालन राजरत्न पानपाटील, प्रस्तावना SD Kirtikar व इंजिनियर यशवंत बैसाने. त्याचबरोबर कार्यक्रमाचे सर्वेसर्वा माननीय विलास साळवे व त्याचबरोबर माननीय भालचंद्र वाघ, माननीय संजय कल्याणी, माननीय श्याम बागुल व माननीय शिरसाट साहेब यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, शिक्षणाची ज्योत पेटवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, तसेच नाशिकचे सुपुत्र पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि उपस्थित बंधू भगिनी, तसेच आदरणीय व्यासपीठ डॉक्टर राजेंद्र हिवाळे साहेब, Shri Nandkishor Salve sir, doctor Sunil Kankate sir, Shri Mahadev Khude साहेब, श्री हिम्मत वैद्य साहेब, श्री राजरत्न पानपटेल साहेब, श्री कीर्तिकर साहेब आणि कार्यक्रमाचे आयोजक माननीय संजयजी पगारे साहेब आणि आमचे परममित्र विलास साळवे साहेब, या सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. सर्वप्रथम मी जाहीर करतो की कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहे, हे सर्वांना परिचित व्हावे यासाठी जाहीर करतो. धन्यवाद. आता आपला जो विषय आहे, संपूर्ण राष्ट्रीकरणाशिवाय राष्ट्र हाच ब्राह्मणवाद्यांचा पोकळ राष्ट्र. या विषयावर जे चर्चासत्र आहे,
चालूवर जाते ते पैसे देऊ राहिले त्याला.
हा, आणि आहे ते चांगले पोरं आहे, चांगले पोरं, पैसे घ्यायला विश्वास आहे.
ह्या चर्चासत्रामध्ये एक उपस्थित मान्यवर आहे, वक्ते आहे, ते आपल्याशी संवाद साधणार आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.
जावं लागेल ते पोरगा
माझं जे उद्घाटनपर जे भाषण आहे त्यामध्ये मी काही मुद्दे मांडणार आहे. त्यामध्ये इथे राष्ट्र हा जो उल्लेख आहे विषयामध्ये, तर राष्ट्र ही संकल्पना काय आहे हे आधी समजून घेतलं पाहिजे. राष्ट्र जेव्हा एखादा मानवी समूहामध्ये एकत्वाची भावना निर्माण होते व त्यातून पुढे स्वतंत्र राज्य निर्माण व्हावे ही इच्छा त्या समूहामध्ये निर्माण होते, तो मानवी समूह राष्ट्र या संज्ञेला प्राप्त होतो. जे राष्ट्र काय आहे हे आपल्याला आधी माहिती पाहिजे, मग आपण जे ज्या संकल्पना आहे त्या बघितल्या पाहिजे. ही भावना कशातनं येते? एकत्वाची भावना, त्याच्यामध्ये समान भाषा, इतिहास, वंश, परंपरा, सांस्कृतिक मूल्य इत्यादी कारणामुळे ही राष्ट्र ही भावना आपल्या मानवी समूहामध्ये निर्माण होते. मग हा राष्ट्र झाला, मग राष्ट्रवाद काय आहे? तर राष्ट्रवादमध्ये राष्ट्रामध्ये स्वतंत्र राज्यसंस्था स्थापन व्हावी, राष्ट्राचे संघटन सार्वभौम राज्यसंस्थेत व्हावे असा आग्रह धरणारी राष्ट्रीय सत्वाची जाणीव राजकीय कृतीद्वारे व्यक्त करणारी विचारप्रणाली म्हणजे राष्ट्रवाद. आता हा राष्ट्रवाद जी एकत्वाची भावना जी आहे ती प्राचीन काळापासून होते आपल्याकडे. जे बौद्ध राज्य मौर्य आहे यांनी हे एकत्वाची भावना निर्माण केली होती. त्यानंतर जी भावना लोप पावली, नंतर मग ती भावना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी लोकांच्या मनामध्ये राष्ट्र ही भावना जागृत केली. नंतर ती भावना पुन्हा लोप पावली. मग ब्रिटिश भारतात आले, मग ब्रिटिशांविरुद्ध भारतीयांनी जो लढा दिला त्यातून राष्ट्रीयवाद हा पुन्हा निर्माण झाला. अशी ती राष्ट्राची निर्मिती होती.